श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मठ रेटवडी या ठिकाणी आज श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा श्री स्वामी समर्थ मठ रेटवडी या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं साजरा होत आहे आणि पुण्यतिथीचं औपचार्य साधून या स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं सकाळी श्रींची बरोबर 9 वाजता महापूजा संपन्न झाली, अभिषेक झाला. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये महाराजांच्या या ठिकाणी फळांचा असा महाप्रसादाचा नैवेद्य महाराजांना दाखवण्यात आला. त्यानंतर संध्याकाळी बरोबर 7 वाजता श्रींची महाआरती संपन्न झाली. महाआरतीनंतर श्री स्वामी समर्थ मठाचे गुरुवर्य परमपूज्य विजय महाराज कावळे यांच्या वतीने अखंड नामस्मरणाच्या रूपाने आणि नामस्मरणाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ महाराजांची या ठिकाणी सेवा संपन्न झाली. सर्व स्वामी भक्तांच्या वतीनं महाराजांना विनम्र असं भक्तिभावाने नामस्मरणाने महाराजांची या ठिकाणी सेवा संपन्न झाली आणि बरोबर 7 वाजता महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी सर्व स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सर्व स्वामी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि बरोबर संध्याकाळी 10 वाजता श्रींची शेज आरती श्री स्वामी समर्थ मठामध्ये संपन्न होणार आहे. शेज आरतीनंतर या ठिकाणी मठाचे दरवाजे आम्ही बंद करतो आणि पुन्हा सकाळी नव्याने त्याच उत्साहाने, त्याच उमेदीने महाराजांची सेवा अखंड या स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं, आमचे गुरुवर्य परमपूज्य विजय महाराज कावळे यांच्या वतीनं, आमची सर्व स्वामी सेवेची संपूर्ण टीम आहे च्या वतीनं स्वामींची ही अखंड सेवा आमच्या वतीनं या ठिकाणी या स्वामी समर्थ सेवा मंडळच्या वतीनं रेटवडी मठामध्ये संपन्न होते. आणि अशीच स्वामी महाराजांची आमच्यावर, सर्व स्वामी भक्तावर कृपा आशीर्वाद असल्यामुळे आणि स्वामींची सेवा आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला जी स्वामींकडून जी ऊर्जा मिळते ती सर्व ऊर्जा स्वामी आमच्याकडनं करून घेतात आणि आमच्या हातून ती सेवा अर्पण होते. आणि या ठिकाणी पुण्यतिथी निमित्त मी जास्त काही बोलत नाही, परंतु स्वामींचा आशीर्वाद सर्व भक्तांना, सर्व स्वामी भक्तांना अखंड लाभो अशी मी स्वामींच्यांनी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ.